स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपला व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा विषय असा होता की आपले शेतकरी बंधू असतात मित्रांनो, व रात्री व व अपरात्री आपल्या रानामध्ये कष्ट घेतात, ते धान्य वगैरे पिकवतात, आपल्या सगळ्या जगाचं पोषण करतात मित्रांनो. तर अशी जी घटना घडलेली आहे आपली राहुरी तालुक्यामध्ये, राहुरी तालुक्यामध्ये तांबेरे म्हणून एक गाव आहे मित्रांनो. तर तिथे तांबे सॉरी मित्रांनो, करजगाव असं त्या गावचं नाव असून त्या ठिकाणी एक घटना घडलेली आहे मित्रांनो. तर रात्रीच्या टायमिंगला असंच आपला शेतकरी व त्याच्या शेतामध्ये पाणी धरण्यासाठी गेला असता, तर पाणी त्याच्या नादात मित्रांनो तो धरत होता. नेहमीप्रमाणे तो आपले काम करत असताना तर त्याला काहीची कल्पनाच नव्हती का आपल्या विष आपल्या संघ इथे रानामध्ये. तर मित्रांनो, त्या शेतकऱ्यासंग खूप वाईट असे घडले मित्रांनो. रात्रीचा टाईम होत होता व शेतामध्ये एकटाच आपल्या शेतात पाणी धरत होता मित्रांनो. कांदे वगैरे कसं आता कांद्यांचं सीझन चालू आहे मित्रांनो. काही कांदे काढण्यास आलेले तर काही कांद्यांना अजून पाणी वगैरे चालू आहे, शेवटचं असं पाणी चालू असतं मित्रांनो. तर असाच रात्रीचा टायमिंग होता, तो पाणी धरत होता व त्याच्यावर बिबट्या असतो मित्रांनो. बिबट्या तर त्यांचा आतंक आता मित्रांनो सगळीकडे पांगलेलाच आहे मित्रांनो. तर क आमच्या इकडं तर जास्तच प्रमाणात आहे मित्रांनो राहुरी तालुक्यामध्ये. तर विषय असा होता की त्याला तो पाणी धरत असताना त्याला त्याच्या पाठीमागून त्याच्या अंगावर झडप घातली मित्रांनो व त्याला जखमी वगैरे केले मित्रांनो. व एकटा असल्यामुळं मित्रांनो त्याला काही ते आता जनावरापुढं मित्रांनो माणूस काय करणार आहे. व तो बिबट्या देखील मित्रांनो भुकेजला असेल, त्याला भूकच जास्त लागली असेल, कारण की मित्रांनो डोंगर भाग असल्यामुळं जास्त इकडं काही खायला वगैरे काही नसतं, कारण की उन्हाळ्यात दिवस चालू आहे मित्रांनो. त्याच्यामुळं सगळे आपलं सगळीकडं असं दुष्काळ असा असतो मित्रांनो. त्यांना पाणी बिणी पण शक्यतो भेटत नाही. तर त्याच्यामुळं मित्रांनो त्यांनी आपलं त्याला भूक लागली असेल जास्त तर त्यांनी त्या माणसावर अटॅक केला मित्रांनो, त्या शेतकऱ्यावर. तर शेतकऱ्यावर तर मित्रांनो त्याच्यावर अटॅक केला व त्याचा जीव वगैरे घेतला मित्रांनो व त्याला ठार मारून टाकले, मारून टाकले मित्रांनो. व सकाळच्या दृष्टीने ते कोणाच्या तरी शेतकऱ्याच्या निदर्शनास वगैरे आलं मित्रांनो व ते त्याचे बातम्या वगैरे पसार झाला मित्रांनो. त्याच्यामुळं शेतकऱ्यामध्ये सध्या तर भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे मित्रांनो. तर अशी घटना घडली म्हटल्यावर सगळे शेतकरी आपल्या शेतात वगैरे रात्रीला पाणी धरायला जायला वगैरे मित्रांनो घाबरतात. तर हे असं घडलं मित्रांनो. कसं आहे, एकटा शेतीमध्ये रात्रीच्या टायमिंगला असला व त्याच्या सांगत नाही मित्रांनो जनावरांचं वगैरे, कारण की जनावर रात्रीच्या टायमिंगला आपल्या शिकारीसाठी निघतात व त्याचा तिथं घातपात झाला मित्रांनो. तर माझं एवढंच म्हणणं आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पाणी धरायला वगैरे रात्री जात असाल तर तुमच्या सोबतीला एखादा माणूस तरी घेऊन चा घेत घेत चला मित्रांनो, कारण की रात्रीचा टाईम कोणचा देखील सांगून येत नसतो. त्याच्यामुळं ना आपण जर पाणी धरायला चाललो व कुठं बाहेर का जाणं होणार, जायचं जरी ज अर्जंटमध्ये जरी जायचं असेल तर एक जोडीदारासोबत असायलाच हवं मित्रांनो, कारण की वेळ काळ सांग सांगून येत नसते मित्रांनो. तर त्या शेतकऱ्याच्या खूप वाईट असे घडले मित्रांनो. त्याच्या घरचे म्हणजे त्याचे फॅमिली वगैरे भरपूर असे मोठी फॅमिली वगैरे आहे मित्रांनो. तर हे खूप वाईट घडलं मित्रांनो, असं कोणासंगत घडू नये. तर तुम्ही पण काळजी घ्या मित्रांनो. बाहेर बाहेर शक्यतो रात्रीच्या टायमिंगला झोपणं किंवा गरज असेल तरच झोपत चला, गरज नसेल तर घरात झोपले काय अडचण नाही. तर मित्रांनो, मी आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र मित्रांनो. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये न एक नवीन टॉपिकवर मित्रांनो.